हॅलो गाय,
हा गो म्हणला.
हॅलो म्हणले. हॅलो गाय, कसे आहात? या भाजी निसायला.
नाक करता काय यायलाच लागतंय.
भाजी निसायला.
नाक करते काय?
भाजी निसायला या आमच्या कॅमेरामध्ये.
ही कॅमेरामॅन.
हटा हटा हटा.
ऑनलाईन गेम बिम खेळतो का नाही का?
हाय करा, हाय हाय करा, हाय. ही सुरेश शेठ, ही बुकटा शेठ, ही बाळा दादा.
कोण आहे?
ही चालू आहे कार्यक्रम.
आणि मी
यार तर चालू भाजी नेसायचं.
चल.
इथं बघा.
होय, मी आणि आरव भाजी नेसायचं. ही माझी ही माझी जाऊ जाऊ आहे माझी बहीण बहीण बीन जाऊ बी.
बहीण. सख्या बहिणी सख्या जावा.
ही माझी मम्मी, ही माझी mummy, ही माझी Mummy,
This is the my mummy. आणि मी कोण आहे?
तू मोठी मम्मी.
तुला जन्म कोण दिला? सांभाळतोय कोण? ती जन्म देते, मी सांभाळतीये. ते कृष्णाचं नाही का, जन्मदाती एक यशोदा मैया रा काय अजून कोण, तशा तुला दोन दोन आया आहे. तशा तुला दोन दोन मम्मी आहे.
चला तर परत भेटूया.
की बंद. अरे एकच मिनिट झालं ना अजून.
आपल्याला भाऊबीज साजरा करायची ना, भाऊबीज.
काय हेच करून बसला का माझं नको करू. ए लाजकी लाजली लाजली
का आम्ही उलट आम्ही जे लाजत येत ना त्याचा जास्त व्हिडिओ काढत असतो. होय यार,
लाजली लाजली लाजली.
होय यार, होय.
हा आता मी लाजते का?
जे लाजत त्याचा जास्त व्हिडिओ काढतो, ती नाही लाजत. ती उलट सुरुवातीलाच म्हणली हॅलो गाईज.
बाय.
नंतर
हा अरे अगं तिथे जेवाय द्यायचंय.
हाय नमस्कार, welcome to my new blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आलेलो आहे आम्ही भाऊबीज साजरा करण्याच्या आमच्या नणंदबाईच्या घरी. आणि आमचे बाळा उठके आहे, आमच्या नणंदबाईचे पोरगं. काय भाजी नाही काय ती भाकर? माझं जेवायचं चाललंय. हे ताट वगैरे बनवून ठेवलंय. काय करायला लागली तू? तसं नाही दाखवायचं का? काय दाखवतो खाली फरशी ताट बीट बनवून.
इकडे चालू आहे फोटोशूट.
धर ना.
तर इथं चालू आहे भाऊबीज सेलिब्रेशन.
काय करायचं द्यायचं ना.
हळकुल बिळकुल काय असतं का नसतं काही तोंड वगैरे नुसतं
हे बघा ब्लॉगर.
काढा.
कर बघ.
फोटोग्राफर ह्याच्या मोबाईल मध्ये पण भारी निघतात ती.
हे आहेत माझे पप्पा.
बाळा, मोबाईल दे तुझा.
कशाला?
फोटो काढायला.
हम्म. बर.
ती राहू दे, दरगच येते.
चांगलं असतं मोठ्या माणसाचा आशीर्वाद घेत त्याला.
मी नाही पण
झाली का पार्टी? झाली होती पार्टी. हा. पोरं आहेत का तिथे? बॉल लागला.
बाळा देतो.
नाही म्हणून.
उभा राहते दाजा, उभा राहते ना, आम्ही दोघी साईडला उभा राहतो.
हा दाजी उभा राहा.
हो.
उभा राहा, उभा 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 राहा तिथं.
जावा जवळ असं.
नाही कोणाच्या गावाला भाव समजू नका हो सारखं. आणि आमच्या घरी या प्रकारे अशी भाऊबीज झालेली आहे. एखाट्या इतके जणांनी फोटो काढले म्हणून कोणत्या मोबाईल लागायचं?
साडी आणली आम्ही.
ह्या अशा प्रकारे आम्ही चालू केलेली आहे भाऊबीज आमची.
मम्मी, साडी आणली.
भाऊबीजची सुरुवात.
कुठे आहे ती साडी?
तिकडं जेवण चालू आहेत.
इकडे चालू आहे.
भाऊबीज दणक्यात दणक्यात भाऊबीज.
भावड्या, ए भावड्या.
नात करता काय, भाऊबीज करावंच लागतील. भाऊबीज भाऊ आलाय भाऊबीज करायला.
तुझं धागा रांगची रागा बांगा धागा तो ऑफिसर धागा.
चल, साडी आणलं तोपर्यंत.
काढतोय का फोटो? काढतोय का?
बहिणीचा आधार भावाला.
बहिणीचा आधार भावाला. चालतंय चालतंय. फोटोशूट चालू ओके मध्ये.
नाही दिसत.
बघा इकडं.
हा?
मग वाटायला माझ्या दारात उठायला लागला.
आलं का गं चांगलं का बोचा?
लय नाही, बरोबर आहे.
बस करले.
जेवा जेवायचं आपल्याला उरका बारा वाजून जाते, तुम्हाला उपाशी राहावं लागेल. हम्म. लयच गोड.
इकडं बघाय, इकडं बघितलंय
पडला ना ताई, तुम्ही उभा राहा. हा, तुमचा झाला दोघाचा, बहीण भावाचा
बहीण.
झालेलं आहे. भाऊबीज वळून वगैरे झालेलं आहे. बा- काही लोकांचे जेवण वगैरे झाले, तर आता रात्र झाली, आम्हाला भुका लागल्या.
ओय, आम्ही ओवाळला का आमच्या भावाला?
तर ते आपण नंतर करूया. ते खाली ओरडत आहे. तर असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका.
काय काय
व्हिडिओ आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि आता मी घेतोय जेवून, बाकीचे लोक जेवून येतं.
तर मामी कशा दिसतायत हे सांगा बरं पहिले.
क्रॉस नसतं करायचं ग.
अगं, ब्लॉगला क्रॉस नसतं करायचं.
चंपे.
चंपा लाल.
तर ही जान्हवी गिळत आहे, मीन्स सॉरी, जेवण करत आहे.
हाताची घाण काय काळी हातात.
क्रॉस नाही करू वय.
मोकार स्टोरेज भरण त्या मोबाईलचा व्हिडिओ बंद कर.